हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर आज भाग अकरावा आणि बारावा हा दोन्हीही पहा. मागेच आठवड्यापूर्वी एक मुलगा आला होता लग्नासाठी मागणी घालायला. कविता अडखळत आणि आकाशकडे तिरका कटाक्ष टाकत म्हणाली. आणि ही गोष्ट ऐकून आकाश मात्र हादरला. त्याने विचारही केला नव्हता असं काही होईल. मग काय बोलणं झालं तुमचं? दिशाने विचारलं. अगं, घरच्यांना आवडला आहे तो, कविता म्हणाली. काय करतो? मितेशने विचारलं. डॉक्टर आहे, कविता म्हणाली. मग तू काय विचार केलास? मितेशने आकाशकडे बघत कविताला विचारलं. काय विचार करणार, घरच्यांना आवडला तो, मग हो म्हणाले, कविता म्हणाली. तसं आकाशला ठसकाच लागला. अरे हळूहळू, मयंक आकाशच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाला. बाय the way कविता, दाखव कोण आहे तो मुलगा आणि त्याचं नाव काय? मयंकने विचारलं. तसं कविताने फोनमधून त्याचा फोटो काढला आणि सर्वांना दाखवला. ओ हो कविता, काय हँडसम आहे यार, प्रिशा म्हणाली. पण कविताने त्यावर काहीच रिप्लाय दिला नाही. नाव काय त्याचं? मितेशने विचारलं. आदित्य मेहता, कविता म्हणाली. आकाश मात्र गप्पच होता. नकळत त्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण ते त्याने लगेच पुसलं. पण ते मितेश आणि दिशाला दिसलंच. मितेशने अजून एक ग्लास घेतला आणि ओठांना लावला. अरे बस बस आकाश, किती पिशील? मॉन्टी म्हणाला. तसा आकाश कशनुसा हसला, पण आज तो किती दुखावला गेला आहे हे त्याच्या चेहऱ्यावरून समजत होतं. तरीही मयंकने त्याला विचारलंच, आकाश तू कधी लग्न करतोयस? तसं आकाशने त्याच्याकडे पाहिलं आणि मंद हसला. भावा, लग्न करायचा विचारही आता मनात नाही, आकाश कविताकडे तिरका कटाक्ष टाकत म्हणाला. कवितालाही वाईट वाटलं. शेवटी तिचं पहिलं प्रेम होता तो, पण नशिबात कदाचित नव्हता. गाईज let's dance, Mitesh उठत म्हणाला. आणि त्यानंतर तसं सगळे उठले, पण कविता आणि आकाश मात्र खाली बसलेलेच होते. पण आता एकमेकांच्या डोळ्यात बघत होते. खूप प्रश्न होते दोघांच्या मनात, जे डोळ्यातून समजत होते. आणि त्यानंतर हे दोघं काय बसलायत, उठा, मितेशने दोघांना उठवलं आणि त्यांचा हात हातात दिला. तशी कविताची थरथर वाढली. तिने आकाशकडे पाहिलं आणि मागे वळून जायला लागली. तोच त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जोरात ओढून घेतलं. तशी ती त्याच्या छातीवर आदळली.
तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्याचे डोळे लाल होते आणि तिला प्रश्न विचारत होते. मितेशने म्युझिक ऑन केलं आणि दिशाच्या कमरेत हात घालून डान्स करू लागला. मयंक आणि प्रिशा, म्हणजेच ही प्रिशा जी आहे ना ती वेगळी आहे, जी दिशा आणि मितेशची मैत्रीण आहे. प्रिशा पण डान्स करत होती. मॉन्टी त्यांना बघून एन्जॉय करत होता. मितेश आणि दिशा डान्स एन्जॉय करत होते. डान्स होता होता पण आकाश आणि कविता यांच्या मनातल्या भावना या गाण्यात होत्या. आकाशने तिला हलकं घट्ट पकडलं होतं की तिला दुखत होतं. ती म्हणाली, Akash it's hurt. Oh really? मग माझं काय? माझा त्रास नाही दिसत तुला? आकाश तिला अजून जवळ ओढत म्हणाला. आता ते दोघं खूपच जवळ होते. आकाशचे श्वास कविताला तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. आकाश प्लीज, मी तुला हर्ट नाही केलं, कविता हळूच म्हणाली. आणि त्यानंतर तसं त्याने तिचा हात पकडला आणि तिला घेऊन सरळ बाहेर गेला. आणि ते मितेश आणि सर्वांनी पाहिलं. सगळे त्यांच्या मागे जाणार तोच मितेशने त्यांना थांबवलं. गाईज, त्यांना बोलू द्या, मितेश म्हणाला आणि पुन्हा डान्स करू लागला. इकडे आकाशने तिला रागात बाहेर गार्डनमध्ये आणलं आणि तिथे कोणीही नव्हतं अशा जागी नेलं. कविताने आजूबाजूला पाहिलं तर तो पार्किंग एरिया होता. तिने त्याच्याकडे अविश्वासाने पाहिलं, पण आकाश मात्र सध्या भयंकर रागात होता. त्याने तिला तिथेच एका कारला टेकवलं आणि तिच्या एकदम जवळ आला. तशी कविता घाबरली आणि आता काय करू काय नको असं तिला झालं. आता बोल, कोणाशी लग्न करतेस आणि कधी करतेस? डॉक्टर आहे ना तो? आवडला का तुला आणि किती आवडला? आकाश तिच्या डोळ्यात बघत तिला प्रश्न विचारत होता. तिने एक तिरका कटाक्ष त्याच्या डोळ्यात टाकला आणि पुन्हा मान फिरवली. I am asking you damn it. आकाशने जोरात त्या गाडीवर पंच मारला. तशी कविता घाबरली आणि त्यानंतर इकडे आकाश प्लीज. कविताला आता रडू येत होतं. डोळे काठोकाठ भरले होते. कधीही गालावर अश्रू पडतील इतके आले होते जवळ. Kavita please, God sake stop crying, Akash रागात तिला म्हणाला म्हणाला आणि इतका वेळ थांबलेले अश्रू गालावर पडलेच आणि आता तिचे अश्रू पाहून त्यालाच वाईट वाटलं.
त्यानंतर तो पुढे आला आणि त्याने अलगद तिचे अश्रू पुसले. ओके ओके प्लीज रडणं बंद कर, आकाश म्हणाला. पण तिचं रडणं बंदच होत नव्हतं. शेवटी त्याने तिला ओढून मिठीत घेतलं. तशी ती त्याच्या मिठीत अजूनच रडायला लागली, पण हात मात्र त्याच्या भोवती घट्ट केले. तिची एवढी घट्ट मिठी अनुभवून तो जागीच गोठला. आता त्याच्या डोळ्यात पण पाणी होतं. खूप प्रेम करायचा तो तिच्यावर, पण तिला सांगायला कायम अडखळला. पण आता ती रडत होती तर त्याला वाईट वाटत होतं. ती आपली व्हावी हीच त्याची इच्छा होती. त्याने हळूच तिला बाजूला केलं आणि तिचे डोळे पुसत तिच्या कपाळावरती ओठ टेकवले. तशी ती शांत झाली. तिलाही त्याच्यावर तिचंही त्याच्यावर प्रेम होतंच, पण तिने खूप वाट पाहिली त्याची, पण तो आलाच नाही. शेवटी जेव्हा घरच्यांनी मुलगा बघितला तेव्हा तिने थोडा वेळ टाईम मागितला होता. कविता, खरं तर इथे कविताच्या जागी दिशा झालंय, तर चुकून एडिटिंगमध्ये चूक झाली आहे, तर ती प्लीज समजून घ्या. कविता, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, आकाश म्हणाला. तसं ती हळूच बाजूला झाली आणि त्याच्याकडे पाहिलं. कविता, माझी एक गोष्ट ऐकशील? आकाशने हळुवारपणे विचारलं. बोल, कविता म्हणाली. कविता, तू लग्नाला होकार दिला आहेस का? आकाशने विचारलं. तसं कविताने नकारार्थी मान हलवली. तसा आकाशला थोडा दिलासा मिळाला. कविता ऐक ना, तू लग्नाला होकार नको देऊस प्लीज, आकाश डायरेक्ट म्हणाला. असं का? मी नकार का देऊ? कविताने विचारलं. कविता ऐक ना गं माझं, आकाश तिच्या गालावर हात ठेवत म्हणाला. तसं तिने त्याचा हात बाजूला केला. का का ऐकू मी तुझं? काय संबंध आहे आपला? ती विचारती. आता मात्र त्याला राग येऊ लागला. काय संबंध म्हणजे? माझाच माझाच हक्क आहे. माझं प्रेम. थांबला आकाश. पुढचा शब्द बोलायचाच नाही, बोललाच नाही. रागात दात आवळून त्याने तिच्या गालावर हात ठेवला आणि लगेच तिच्या ओठांवर ओठ ठेव टेकवले. हे इतक्या लवकर झालं की तिला समजायला वेळच लागला. जेव्हा ती भानावर आली तिने त्याला ढकललं आणि पळतच पार्किंगमधून बाहेर आली. त्यानंतर जॅक इकडे पर्सनली जाऊन मानवशी भेटला आणि त्याला प्रेमाने सांगितलं, विहानला तुझ्याशी बोलायचं आहे. तसं त्याला आधी तर विचित्र वाटलं, पण तो भेटायला तयार झाला. विहानने त्याला लोकेशन सेंड केलं तसा तो हो म्हणाला आणि त्या लोकेशनवर आला. मानव त्या लोकेशन लोकेशनवर आला होता. तो एक फार्म हाऊस होता. तो सरळ आत आला. तेवढ्यात समोर एक नोकर दिसला. सर, वरुण चौथ्या रूममध्ये आहेत, तो नोकर म्हणाला.
तसा मानव वर गेला. खूप मोठं फार्महाऊस होतं. तो रूम बघू लागला. तोच त्याला चौथी रूम दिसली. तो त्या रूममध्ये आला. त्याने दरवाजा उघडला. समोर भली मोठी प्रशस्त रूम होती. तो आत आला आणि आजूबाजूला पाहिलं. समोरच आराम खुर्चीत विहान आरामात बसला होता आणि मानवकडेच बघत होता. आणि त्यानंतर नजर त्याच्याकडे गेली तसा तो थोडा घाबरला, पण हिंमत करून तो विहान समोर आला. हॅलो सर, मानव अदबीने म्हणाला. सीट, विहानने समोर इशारा केला तसे मानव समोर असलेल्या सोफ्यावर बसला. तुम्ही मला बोलवलंत? काय बोलायचं होतं? मानवने विचारलं. विहान सरळ बसला आणि कोट झाडला आणि मानवच्या डोळ्यात पाहिलं. मानव राईट? विहानने विचारलं. यस, मानव म्हणाला. काय करतोस तू? विहानने हळूच विचारलं. आणि त्यानंतर इकडे सर, मी एका कंपनीत मॅनेजिंग डायरेक्टरच्या पोस्टवर आहे, मानव म्हणाला. आणि त्यानंतर पेमेंट? तो बोलतो, वन लॅक. आणि त्यानंतर नाईस, विहान स्मित करत म्हणाला. आता मी जे विचारेन त्याची प्रामाणिकपणे उत्तर द्यायची, विहान म्हणाला. बोला सर, काय विचारायचं आहे? मानवने विचारलं. आणि त्यानंतर इकडे मिस्टर मानव, तुझी आणि प्रिशाची ओळख कधी झाली आणि असं काय झालं की तू तिच्यासारखा सारख्या मुलीला रिजेक्ट केलं? मला रिझन हवंय, विहान म्हणाला. सर, तुम्हाला का जाणून घ्यायचं आहे? आता ती तुमच्या आयुष्यात आहे, तुमच्यासोबत खुश आहे, तुम्हाला मुलगी पण आहे, मग मी कुठे येतो? संबंधच नाही राहिला सर, मानव म्हणाला. पण आता त्याच्या आवाजात ओलावा होता. मानव, हे बघ, मी तुला शांतपणे विचारतोय कारण मला जाणून घ्यायचं आहे. मला आधीच सगळं माहीत आहे, पण तुझ्याकडून ऐकायचं आहे. जर तुझं प्रिशावर खरं प्रेम होतं तर मला सगळं सांग. माझ्यासाठी हे समजणं खूप महत्त्वाचं आहे, विहान म्हणाला. सर, जेव्हा मी तिला नाही बोललो तेव्हापासून आमच्यात कोणताही संपर्क नव्हता. आम्ही दहा वर्षांनी काल भेटलो तेव्हा मला सगळं समजलं, मानव म्हणाला. आणि त्याने सुरुवातीपासून सगळं सांगायला सुरुवात केली. पाच वर्षांपूर्वी मला दिशा दिसली. तुमच्या भावासोबत मूव्ही बघायला आली होती. तेव्हा मला जाणवलं त्या इथे राहतात. शेवटी विहान म्हणाला, मिस्टर मानव, आता मी ज्या जे सांगेन ते नीट ऐक.
तसा मानवने होकारार्थी मान हलवली. मानव, तुमचा पूर्ण ग्रुप प्रिशा माझ्या बायकोच्या जीवावर उठला आहे, विहान म्हणाला आणि मानवला सर्वात मोठा धक्का बसला. आणि त्यानंतर, सर, कसं शक्य आहे हे? आमच्या ग्रुपमध्ये असं कोणीच नाहीये, मानव म्हणाला. तसं विहानने जॅकला बोलावलं. जॅकने एक व्हिडिओ दाखवला. त्यात स्पष्ट दिसत होतं की संपूर्ण ग्रुप हॉटेलमध्ये बसून प्रिशाला कसं संपवायचं प्लॅनिंग करत होता आणि शर्वरी जास्तच बोलत होती. तर मानवला सत्य समजतं, तो भावूक होतो आणि मग एकत्र योजना आखतात. हॅलो विहान, प्रिशा म्हणते. यस बेबी, विहान बोलतो. विहान, तुम्ही कुठे आहात? बघा किती वाजलेत, एक वाजलाय रात्रीचा, प्रिशा म्हणाली. आणि त्यानंतर, baby only ten minutes, I am coming, Vihaan म्हणाला. I am waiting for you, please come fast, Prisha म्हणाली. ये wait they wait ten minutes, love you, Vihaan म्हणाला. Love you too, bye, Prisha म्हणाली आणि फोन ठेवला. ती परत बेडवर झोपलेल्या क्रिशा शेजारी आली आणि हळूच तिच्या कपाळावरती ओठ टेकवले. पूर्णपणे विहानवर गेली होती ती. बोलणं, राहणं, खाणं, पिणं, दिसणं सगळं काही त्यात तिचं तिच्या विहानवरच गेली होती. पाहिल्यावर तिला तिच्यात पूर्णपणे विहानची कार्बन कॉपी दिसायची. तिने हलकेच तिच्या केसातून हात फिरवत तिच्या गालावर ओठ टेकवले आणि मंद हसली. तोच दरवाजा उघडण्याचा आवाज आला तसं तिने तिकडे पाहिलं. विहान होता. तिने क्रिशाला उचलून तिच्या बेडवर झोपवलं आणि तिच्या अंगावरती ब्लँकेट नीट केलं. तोपर्यंत विहानने बॅग ठेवली आणि प्रिशाकडे आला. त्याने कोटचे बटन काढून तो बाजूला फेकला आणि तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं आणि तिच्या कपाळावरती डोके टेकून तिच्या ओठांवर ओठ टेकवले. मनी म्हणतो, ऐक, पाच वर्षांपूर्वी केलेला आपला प्लॅन फसला होता, पण आता तो प्लॅन वर्क करायची वेळ आलीये. मानव अजूनही तिच्यावर प्रेम करतो आणि मला ते नकोय. शर्वरीने मनीला पूर्ण प्लॅन समजावून सांगितला. ओके मॅम, यावेळी कोणतीही चूक होणार नाही, मनी म्हणाला आणि गेला. बस प्रिशा, आता तुझा शेवट आला म्हणून समज. आता तुझा नवरा विहान दीक्षित पण तुला वाचवू शकणार नाही, शर्वरी गूढ हसत म्हणाली आणि स्वतःलाही स्वतःही कामाला लागली. मितेश, उद्या एका मीटिंगसाठी मला दिल्लीला जावं लागणार आहे, तर तू आणि प्रिशा ऑफिस हँडल करा, विहान ब्रेकफास्ट करता करता म्हणाला. ठीक आहे दादा, मितेश म्हणाला. दादा, मला चॉकलेट हवंय, क्रिशा म्हणाली. ओके बच्चा, मी तुला चॉकलेट्स पाठवतो, विहान म्हणाला. आणि त्यानंतर पिल्लू इकडे ये, मी भरवते तुला, दिशा तिला बोलवत म्हणाली. तशी क्रिशा उठली आणि दिशाच्या बाजूला बसली. तसं दिशाने तिला भरवायला घेतलं. By the way Mitesh, Disha, तुम्ही काय विचार केलाय लग्नाचा? कधी करताय? वेळ निघून जातोय आता. पहिलं तर तुम्हाला लग्नाची घाई लागली होती आणि आता नको नको करताय, प्रिशा म्हणाली. वहिनी, आम्ही विचार केला आहे, आम्ही लग्न करायला तयार आहोत, मितेश म्हणाला. आणि त्यानंतर तसं प्रिशाने खुश होऊन दिशाकडे पाहिलं. तशी दिशा लाजली. ओय होय बहिणाबाई, आता जाऊबाई बनणार, प्रिशा तिला चिडवत म्हणाली. विहान मात्र गप्प ब्रेकफास्ट करत होता. ओके प्रिशा, तू मॉम डॅडशी बोल, यांच्या लग्नाविषयी ते ठरवतील, विहान म्हणाला आणि उठला. क्रिशाच्या गालावर आणि प्रिशाच्या गालावर ओठ टेकून मितेश दिशाला बाय बोलून तो गेला. तो गेला तसं दिशाने प्रिशाकडे पाहिलं. तशी प्रिशा लाजली. मी आलेच, प्रिशा तिथून पळाली. थोड्या वेळाने दिशाने क्रिशाला प्रिशाकडे सोडून बुटीकमध्ये गेली. मितेशही ऑफिसला गेला. मग प्रिशा क्रिशा क्रिशाला घेऊन स्कूलला सोडायला गेली. कविता आणि आदित्य एंट्री. हॅलो, कविता? हो, कविता बोलते. मी आज घरी येते माझ्या फियान्सेसोबत, कविता म्हणाली. ठीक आहे, ये, मी वाट बघते, दिशा म्हणाली आणि फोन ठेवला. तिने लगेच मितेशला फोन करून सांगितलं. संध्याकाळी मितेश घरी आल्यावर सगळे फ्रेश होऊन हॉलमध्ये बसले. तितक्यात कविता आणि तिचा फियान्से आदित्य मेहता आले. अरे तुम्ही आलात, या ना बसा, मितेश म्हणाला. हाय कविता, कालच भेटलो होतो, मग आज काय झालं? दिशाने विचारलं. नाही गं, काही प्रॉब्लेम नाही, हे इन्व्हिटेशन कार्ड द्यायला आलोय, कविता म्हणाली. मितेश, दिशा गार झाले. कसलं इन्व्हिटेशन? मितेशने विचारलं. अरे काल सांगितलं ना माझं लग्न ठरलंय, त्याचंच वेडिंग कार्ड आहे, म्हणून आलोय, कविता म्हणाली.
बाय the way, हे डॉक्टर आदित्य मेहता, माझे होणारे मिस्टर. ओळख झाली? आणि हे मितेश, दिशा, माझे कॉलेज फ्रेंड्स. यांचंही लवकरच लग्न होणार आहे, कविता म्हणाली. थोड्या वेळाने कविता आदित्य गेले. मितेश, आता काय करायचं? हिचं लग्न ठरलंय, पत्रिकाही आली. दिशा रडायला लागली. आणि त्यानंतर. Don't worry दिशा, आता आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायचे तिचं लग्न थांबवून आकाश आणि तिला एकत्र आणण्यासाठी, मितेश म्हणाला.
तुला एक गोष्ट लक्षात आली का? मितेशने विचारलं. आणि त्यानंतर इथे दिशा बोलते की काय? तिने विचारलं. कविता खुश नाहीये, तिचे डोळे भरले होते, पण ती मनावर दगड ठेवून हे करते, मितेश म्हणाला. ऑफकोर्स ती प्रेम करते त्या गाढवावर, पण तो पुढाकार घेत नाही आणि हिला पण घ्यायचा नाही, दिशा म्हणाली. आणि त्यानंतर प्रिशाचे अपहरण. आज सगळे ऑफिसला गेले होते. विहान सकाळीच दिल्लीला निघाला होता. प्रिशाने क्रिशाला तयार केलं आणि खाली आली. कार काढली, पण त्याआधी तिने विहानला लोकेशन सेंड केलं. त्याची सक्त ऑर्डर होती. तिने लोकेशन सेंड केलं आणि शाळेत गेली. शाळेतून बाहेर आल्यावर ती कारकडे जात होती, इतक्यात एक गाडी आली. दरवाजा उघडला गेला आणि काही कळायच्या आतच तिला आत घेतलं गेलं. गाडी भरधाव वेगाने निघाली. इकडे विहान जो दिल्लीला निघाला होता त्याला एक विचित्र भावना झाली. त्याने लगेच फोन काढून प्रिशाला कॉल केला, पण ती फोन उचलत नव्हती. तर मित्रांनो, ह्या शर्वरीने पुन्हा एकदा प्रिशाला फसवण्याचा, प्रिशाला मारण्याचा प्लॅन केलेला आहे. तर विहान यावेळी करू शकेल का प्रिशाची मदत? तर नक्की पहा.